Audio Jungle.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या SHETI MITRA AGRO TECHNOLOGY या यूट्यूब चॅनलवरती. मी अकबर पटेल आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा आपण आलं पीक म्हणजे थोडक्यात अद्रकच्या पिकावरती बनवला आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आपण बनवत आहे तर ह्याच्यामध्ये आलं पिकाविषयी संपूर्ण माहिती आपण शेवटपर्यंत पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे आल्याचं जे पीक आहे हे आपल्या रोजच्या मानवी आहारामध्ये, दैनंदिन आहारामध्ये याचा उपयोग केला जातो. शिवाय याचा मसाल्याच्या पदार्थांमध्ये सुद्धा उपयोग होतो आणि त्याचसोबत आयुर्वेदिक आणि औषधीमध्ये सुद्धा याचा उपयोग केला जातो. तर मित्रांनो, आता भारत देशामध्ये आलं पिकाची भरपूर प्रमाणात शेतकरी लागवड करीत आहेत आणि त्याचसोबत आपल्या महाराष्ट्रामधील देखील भरपूर शेतकरी आता आलं या पिकाकडं व्यावसायिकदृष्ट्या वळाले आहेत. तर मित्रांनो, आता जे शेतकरी नवीन आहेत तर त्यांना याच्याबद्दल काही माहिती समजा थोडक्यात पाहिजे असेल किंवा माहिती नसेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना संपूर्ण माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि हो मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि एक चांगलीशी छान कमेंट सुचवा. आणि मित्रांनो, जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या लाल बटनवरती क्लिक करून आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, आलं पीक हे कशा पद्धतीने पीक आपल्या शेतामध्ये घ्यायचं आणि याच्यातून कशा पद्धतीने उत्पन्न मिळवायचं हीच माहिती आपण आता पाहणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर चला मित्रांनो, सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आलं पिकासाठी उष्ण आणि दमट हवामान म्हणजे वातावरण हे चांगलं पोषक असतं. याच्यातून आपल्याला चांगलं उत्पन्न आलं पिकातून मिळू शकतो. तर मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला जमीन कशा पद्धतीची निवडायची आहे तर मित्रांनो, हलकी, चांगली, सुपीक आणि निचरा, पाण्याचा निचरा होणारी आपल्याला जमीन या ठिकाणी निवडायची आहे. कारण हे आलं कंदमूळ पीक असल्यामुळे याला जमिनीतून येणाऱ्या बुरशीजन्य रोगापासून बरंचसं प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मित्रांनो, जमीन निवडताना म्हणजे पाण्याचा निचरा होणारी जमीन आपल्याला निवडायची. जास्त पाणी त्या जमिनीमध्ये साठलं नाही पाहिजे, नाही ती आल्यामध्ये बरेच प्रमाणात सड वगैरे, मुळकूज वगैरे, निमेटोड वगैरे असे रो जमिनीतून रोग येऊ शकतात. तर मित्रांनो, याच्यासाठी हलकी, सुपीक आणि चांगली जमीन आपल्याला निवडायची आहे. पण जमीन निवडताना मित्रांनो, जमिनीचा जो पी एच आहे सहामूळ ते पाच पॉईंट पाच ते सहा पॉईंट पाच पर्यंत असणं गरजेचं आहे. आणि हो मित्रांनो, आता हे झालं जमिनीचं आणि हवामानाचं. तर मित्रांनो, आता याच्यानंतर आपल्याला ज्या वेळेस लागवड करायची आहे तर त्याच्या अगोदर मशागत करायची आहे. तर मशागत करताना मित्रांनो, आपल्याला ज्यावेळेस आपण आपल्या जमिनीला नांगरट करतो तर उभी आडवी जमीन नांगरून घ्यावी. नांगरून घेतल्याच्या नंतर याला एकदा आपल्याला रोटरनी पूर्ण रोटावेटरनी पूर्ण वावर प्लेन करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मित्रांनो, हेक्टरमध्ये म्हणजे थोडक्यात अडीच एकरामध्ये आपल्याला पंधरा ते वीस टन शेणखत या ठिकाणी आपल्याला वापरणं गरजेचं आहे. तर लागवड करण्यापूर्वी मित्रांनो, हे आपल्याला अत्यावश्यक आहे का आपण शेणखत वापरलं पाहिजे. शेणखत हे पिकाला आणि जमिनीला पण चांगलं पोषक असतं. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपल्याला जमीन निवडणं झालं, खत व्यवस्थापन झालं. आता मित्रांनो ह्याला बेसल डोस म्हणजेच थोडक्यात जे आपण वर खत ज्याला म्हणतो, तर हे कुठकुठलं वापरायचं आहे. तर मित्रांनो ज्या वेळेस आपण आलं पीक लागवड करतो किंवा करायच्या अगोदर आपण जो बेसल डोस टाकतो त्याच्यामध्ये आपल्याला हेक्टरी एक शंभर नव्वद ते शंभर किलो आपल्याला युरिया म्हणजेच नायट्रोजन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला साठ किलो फॉस्फरस आणि त्याच्यानंतर साठ किलो पोटॅश एवढा आपल्याला मात्रा या खतांची आपल्याला लागवड करण्यापूर्वी आपल्या पिकाला द्यायची आहे. आणि हो मित्रांनो, ह्याचसोबत आपल्याला सेंद्रिय खतांचा देखील वापर करायचं विसरायचं नाही आहे मित्रांनो, कारण सेंद्रिय खतापासून पण आलं पिकाला भरपूर प्रमाणात फायदा होऊ शकतो. तर त्यात कुठल्या प्रकारची सेंद्रिय खतं आपण वापरली पाहिजे? तर मित्रांनो खतं वापरायच्या अगोदर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आलं कंदमूळ पीक असल्यामुळं त्याला जमिनीतून उद्भवणारे रोग म्हणजेच वाळवी, उदई किंवा हुमणी वगैरे हे खोडकिडी, त्याचसोबत बुरशीजन्य जे रोग आहे हे सुद्धा उद्भवू शकतात. तर ह्याच्यासाठी आपल्याला निंबोळी पेंड, आणि नुसतीच निंबोळी पेंड नाही तर त्याच्यामध्ये आपल्या SHETI MITRA AGRO TECHNOLOGY कंपनीने जे प्रोडक्ट डेव्हलप केलेलं आहे मित्रा जीवन, ह्याच्यामध्ये निंबोळी पेंड, करंज पेंड, तंबाखू डस्ट, शेणखत, गांडूळ खत, एरंडी पेंड, कोंबड खत हे सगळे नैसर्गिक घटक एकत्र करून याला बारा प्रकारच्या जीवाणूंनी आपण त्याला कंपोस्ट केलेलं आहे. तर हे झालेलं आहे कंपोस्ट खत. हे ज्यावेळेस आपण पिकाला टाकतो तर याचा शंभर टक्के पिकाला फायदा होतो, बुरशीजन्य रोग येत नाही आणि जमिनीतील हानिकारक किडींना सुद्धा ह्याच्यातून आपल्याला नियंत्रण मिळू शकतो. तर हे खत जर वापरलं आपण तर हे तर चांगलंच आहे, किंवा हे जर खत आपल्या एरियामध्ये आपल्या भागात जर उपलब्ध नाही झालं तर मित्रांनो आपण त्याऐवजी निंबोळी पेंड वापरू शकता. त्याचसोबत आपण सेंद्रिय खतामध्ये हाडांची भुकटी, बोनमिल, जेच आपल्या SHETI MITRA AGRO TECHNOLOGY कंपनीच्या माध्यमातून आपण शक्तिमॅक्स या नावाने आपण डेव्हलप केलेलं आहे. तर ह्याच्यामधून फॉस्फरसचा आणि कॅल्शियमचा सेकंडरी म्हणजे दुय्यम अन्न घटकाचा पुरवठा आपल्या पिकाला मिळू शकतो. आणि त्याचसोबत मित्रांनो आपल्याला झिंक वापरणं गरजेचं आहे, मायक्रोन्यूट्रिएंट वापरणं गरजेचं आहे आणि त्याचसोबत आपल्याला सल्फर देखील या पिकाला आपल्याला वापरणं गरजेचं आहे. तर हे सगळे खतं आपल्याला मित्रांनो लागवड करण्यापूर्वी जमिनीत टाकणे आवश्यक आहे. तर हे झालं मित्रांनो खत व्यवस्थापन. आता मित्रांनो लागवड कशी करायची, तर ज्यावेळेस आल्याचं आपण बियाणं निवडतो तर बियाणं निवडल्याच्या नंतर आपल्याला लागवड करायच्या अगोदर जे आपण बियाणाचा तुकडा लावणार आहे तर त्याच्यामध्ये एका बियाण्याच्या तुकड्याला कमीत कमी तीन ते पाच अंकुर असणं गरजेचं आहे आणि त्याचं वजन कमीत कमी पंचवीस ते तीस ग्राम असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो लागवड करताना वीस ते पंचवीस सेंटीमीटर रुंद आणि पाच ते सहा सेंटीमीटर खोल अशा पद्धतीने आपल्याला लागवड करून घ्यायची आहे. आता मित्रांनो ज्यावेळेस आपण आलं पीक लावण्यासाठी ज्यावेळेस आपण त्याचा खड्डा करणार आहे तर दोन खड्ड्यांच्या मधला अंतर, जे दोन खड्डे आहेत बियाणं लावण्याचे त्यांच्यामधला अंतर पंचवीस ते तीस सेंटीमीटर आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला लागवड करून घ्यायची आहे.
तर मित्रांनो, आता हे लागवड केल्याच्या नंतर जवळपास आपल्याला आता लागवड झाल्याच्या नंतर एक साठ ते नव्वद दिवस म्हणजे दोन महिन्या ते तीन महिन्याच्या आतमधल्या कालावधीमध्ये आपल्याला या ठिकाणी एक साठ ते सत्तर किलो नत्र म्हणजे युरिया आपल्या पिकाला वापरणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्याचसोबत एक पन्नास किलो आपल्याला फॉस्फरस आणि एक पन्नास किलो पोटॅश ह्या कालावधी वापरण्यास आपल्याला जमलं पाहिजे. म्हणजे हे वापरल्यानंतर चांगलं उत्पन्न याच्यातून आपल्याला मिळू शकतो आणि पीक जोमदार वाढ घेऊ शकतं. आता मित्रांनो, पाणी व्यवस्थापन म्हणजे थोडक्यात हे आल्याचं अद्रकचं जे पीक आहे हे जास्त पाण्याचा ताण सहन करू शकत नाही. तर त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला ओलावा म्हणजे जमिनीच्या आपल्या अंदाजानुसार लवकरात लवकर आपल्याला याला पाणी देणं आहे. पाण्याचं पण आपल्याला म्हणजे मर्यादित आपल्याला पाणी द्यायचं आहे. जास्त पाणी देऊन आपल्याला या ठिकाणी चालणार नाही, कारण जास्त पाणी झाल्याच्या नंतर मुळकूज वगैरे अशा समस्या आपल्याला या ठिकाणी येऊ शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, आता ह्याच्यावरती जे रोग येणार आहेत, जमिनीमधून जे रोग येणार आहेत त्याच्यातून पहिला रोग जे आहे रायझोक्टोनिया बॉड रूट, म्हणजे थोडक्यात हे जमिनीतून उद्भवणारा बुरशीजन्य रोग आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला याची लक्षणं कशी ओळखायची, तर जे आपल्या आलं पिकाचे मुळे आहेत तर ह्याच्यावरती पांढरे किंवा गुलाबी कलरचे फुगीर ठिपके आपल्याला दिसून येतात. तर हे त्याची लक्षणं आहेत. पण आता याला नियंत्रण कसं करायचं, तर मित्रांनो याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला मेटॅलॅक्झिल आणि मॅन्कोजेब एकत्र असलेले बुरशीनाशक या ठिकाणी आपल्याला ड्रीपद्वारे किंवा पाण्याद्वारे आपल्याला त्या पिकाला सोडणं गरजेचं आहे. तर याच्यातून आपल्याला त्याच्यातून नियंत्रण मिळू शकतं. त्याच्यानंतर मित्रांनो पत्ता कान्या हा एक रोग ह्या पिकावरती येऊ शकतो. तर याच्यातून मित्रांनो आपल्याला तपकिरी कलरचे लाल ठिपके आपल्या पानांवरती, पिकाच्या पानांवरती दिसून येतात. तर ह्याचं आपल्याला कसं नियंत्रण करायचं आहे, तर कॉपर ऑक्सिक्लोराईड मित्रांनो तीन ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून आपल्याला हे वरून स्प्रे म्हणजे फवारणी आपल्याला करायची आहे. फक्त मित्रांनो फवारणी करताना एवढीच काळजी घ्यायची आहे का जमिनीत ओलावा टिकून ठेवला पाहिजे. ओल जमिनीत ओल असतानाच आपल्याला फवारणी घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो फवारणी घेताना एक तर सकाळच्या दहाच्या आतमध्ये किंवा संध्याकाळी पाचच्या पुढे आपण ही फवारणी केली पाहिजे. शिवाय पावसाचं जर वातावरण असेल तर पावसाचं वातावरण पाहता एक कमीत कमी पाऊस यायच्या अगोदर दोन तास किंवा समजा जरी आपण फवारणी करीत असेल तर त्याच्यामध्ये स्टिकर वापरणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. जर स्टिकर आपण वापरलं तर ते औषध आपलं वाया जाणार नाही. त्याच्यानंतर निमॅटोड हा एक रोग मित्रांनो या पिकावरती आपल्याला पाहायला मिळतो. निमॅटोड म्हणजे थोडक्यात मुळांच्या मुळांना गाठी तयार होणे. तर मित्रांनो आता हे कसं कंट्रोल करायचं, तर ह्याला आपण नीम ऑइल ड्रीपमधून सोडू शकतो किंवा बायो निमॅटोड्स हे एक औषध बाजारामध्ये शक्यतो भेटलं तर त्याचा जर वापर आपण केला तर ह्याच्यातून आपल्याला त्याच्यावरती नियंत्रण मिळवता येतो. आता मित्रांनो हे झाले बुरशीजन्य जे जमिनीतून येणार रोग आहे. पण आता मित्रांनो याला वरून पण जे किडी आहेत किंवा याच्या वरून जे काही रोग येणार आहेत त्याच्यामध्ये प्रथम महत्त्वाचा जो रोग आहे म्हणजे किंवा कीड आहे म्हणजे ती एक पांढरी माशी. तर हे पांढरी माशी आपल्याला कंट्रोल करण्यासाठी मित्रांनो ह्याच्यामध्ये ॲसिटामाप्राइड हे घटक वापरणं आपल्याला, हे घटक असलेलं औषध आपल्याला वापरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ह्याच्यावरती माशीचा एक प्रादुर्भाव जास्त होतो. तर माशीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, क्लोरोपायरीफॉस वीस टक्के हे घटक असलेलं औषध आपल्याला दोन एम एल प्रति लिटर प्रमाणे फवारणी करणं गरजेचं आहे.
तर ह्याच्यातून आपल्याला माशीवरती सुद्धा नियंत्रण मिळवता येतो. आता हे झालं रोग व्यवस्थापन. मित्रांनो, आता याच्यानंतर आलं पीक जे आहे ते सात ते आठ महिन्याच्या नंतर आपल्याला काढणीसाठी त्या ठिकाणी तयार होतो. तर मित्रांनो, आता हे काढणीसाठी तयार झाले कधी ओळखायचं आपल्याला, तर त्यावेळेस त्याची पानं पूर्ण पिवळी होऊन कोमजून जातात. तर त्या ठिकाणी आपल्याला मित्रांनो काढण्यासाठी योग्य झालेलं असतं पीक. पण जरी समजा भाव नसेल, भाव अभावी, बाजाराअभावी जर आपल्याला पीक काढणं परवडत नसेल तर आपण त्याची वरची पानं कापून घेऊन त्याच्यावरती आपण त्याला ओलावा ओल देत राहावी. तर ह्याच्यामुळं काय होतं, खाली जी अद्रक आहे ती टिकून राहते आणि ज्यावेळेस आपल्याला याच्यातून बाजारभाव आपल्याला असं वाटेल, शक्य वाटेल तर त्यावेळेस आपण ती खोदून काढू शकतो. खोदून काढल्याच्या नंतर मित्रांनो आता आपल्याला हे मार्केटला पाठवायची आहे, तर याला स्वच्छ धुवून आपल्याला मार्केटमध्ये पाठवता येते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती या ठिकाणी पूर्ण पाहिलेली आहे, ह्या पद्धतीने जर आपण आल्याची लागवड करून उत्पन्न काढलं तर मित्रांनो आपल्याला याच्यातून पंधरा ते वीस टनाच्या आसपास किंवा दहा टनाच्या प्लस आपल्याला याच्यातून उत्पन्न मिळू शकतो. आणि जर मित्रांनो आपण पार पारंपरिक पद्धतीने जर आल्याची लागवड केली तर दहा टनाच्या आसपास आपल्याला उत्पन्न मिळतं. पण आज जी या व्हिडिओमध्ये आपण माहिती दाखवलेली आहे किंवा आपण जे खतांचं ह्याच्यामध्ये विश्लेषण केलेलं आहे किंवा ज्या खतांचं आपण ह्याच्यात माहिती दिलेली आहे ते खतं जर वापरून तुम्ही ह्या पिकाचं जर उत्पन्न घ्याय घेण्याचं ठरवलं तर याच्यातून निश्चितच पंधरा ते वीस टनाच्या आसपास आपल्याला उत्पन्न मिळू शकतो. तर मित्रांनो, ज्या वेळेस आपल्याला आलं पिकाचं उत्पन्न या माहितीनुसार आपण जर काढलं तर मित्रांनो पंधरा ते वीस टन आपल्याला उत्पन्न या ठिकाणी मिळू शकतो. आणि पंधरा टन जरी उत्पन्न आपल्याला मिळालं आणि तीस रुपयाचा जरी बाजार आपल्याला या ठिकाणी मिळाला तरी मित्रांनो आपल्याला साडेचार लाख रुपयाचा ह्याच्यामधून पिकामधून उत्पन्न मिळू शकतं. किंवा साठ रुपयाचा जर डबल बाजार भेटला तर आपल्याला नऊ लाख रुपयापर्यंत सुद्धा ह्याच्यातून उत्पन्न मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती आल्या पिकाविषयी माहिती. तर कशी वाटली निश्चित कमेंटमध्ये सुचवा. आणि जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर मित्रांनो तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, चला पुन्हा एकदा परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.